मराठी आणि हिंदी मनोरंजन विश्वात लोकप्रिय अभिनेत्री प्रिया मराठे हिचं वयाच्या अडुतीसाव्या वर्षी निधन झालेलं आहे. तर नेमकी बातमीमध्ये सविस्तर माहिती पाहण्यासाठी आतापर्यंत तुम्ही एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका, जेणेकरून मालिका विश्वातील आणि चित्रपटसृष्टीतील नवनवीन घडामोडीची माहिती तुम्हाला सगळ्यात आधी मिळून जाईल. तर माहितीमध्ये मराठी मनोरंजन विश्वात लोकप्रिय अभिनेत्री प्रिया मराठे हिचं निधन झालेलं आहे. एकतीस ऑगस्ट रोजी ऐन गणेशोत्सवाच्या धामधुमीमध्ये हे धक्कादायक वृत्त समोर आलेलं आहे. वयाच्या अडुतीसाव्या वर्षी अभिनेत्रीने अखेरचा श्वास घेतला अशी माहिती समोर आलेली आहे.
कर्करोगाशी
कर्करोगाशी झुंज अपयशी ठरल्याचं समोर आलेलं आहे. रविवारी सकाळी अभिनेत्रीने प्राणज्योत मावळल्याचं समोर आलेलं. प्रिया मराठे सकाळी चार वाजता मीरा रोड या ठिकाणी अखेरचा श्वास घेतला. श्रीकांत मोघे यांची सून आणि शंतनू मोघेची पत्नी असणारी प्रिया मराठीसह हिंदी मनोरंजन विश्वात लोकप्रिय अभिनेत्री होती. अशी माहिती समोर आलेली आहे की ती गेल्या दोन ते तीन वर्षापासून कर्करोगाशी झुंज देत होती. अभिनेत्रीने गेल्या वर्षीपासून सोशल मीडियावरही विशेष सक्रिय नसल्याचं समोर आलेलं आहे. तिने शेवटचा पोस्ट अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पोस्ट केलेला होता, ज्यात तिने शंतनूसोबतचे पोस्ट शेअर केलेले होते. या सुखांनो या मालिकेतून तिने टीव्ही विश्वात पदार्पण केलं. त्यानंतर प्रियाने चार दिवस सासूचे, तू जिथे मी, ऑलमोस्ट सुफळ संपूर्ण, येऊ कशी कशी मी नांदायला अशा अनेक गाजलेल्या मराठी मालिकेमध्ये काम केलेलं होतं.
गोड चेहऱ्याच्या या अभिनेत्रीने तू तिथे मी, तुझेच गीत गात आहे यासारख्या मालिकेमध्ये नकारात्मक भूमिकाही साकारल्या होत्या. तिची तुझेच गीत गात आहे या मालिकेतील मोनिका तुफान व्हायरल झालेली होती. पण ही मालिकाही तिने अर्धवट सोडली होती. याशिवाय पवित्र रिश्ता, उतरन, कसम से, बडे अच्छे लगते हैं अशा हिंदी मालिकेतूनही ती घराघरात पोहोचली. आपल्या दमदार अभिनयाने प्रियाने मराठी सिनेमासृष्टीत एक वेगळं स्थान निर्माण केलं. प्रियाच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल सांगायचं झालं तर प्रिया आणि शंतनू यांनी दोन हजार बारामध्ये लग्नगाठ बांधली होती. त्यांनी स्वराज्य रक्षक संभाजी मालिकेत एकत्र काम केलेलं होतं.
स्वराज्य
तर तुम्हाला प्रिया ही आवडायची का हे नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.